Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जास्त वयातही आपण आकर्षक दिसावं, सुंदर दिसावं असे अनेकींना वाटत असते. त्यामुळे जास्त वयात त्यांना वयाला सूट होतील अशा लाईट वेट, कम्फर्टेबल आणि तितक्याच आकर्षक साड्या नेसण्यासाठी हव्या असतात. जास्त वयातही स्त्रिया सुंदर दिसू शकतात, फक्त योग्य साड्यांची निवड करता आली पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन फॅन्सी पॅटर्न घेऊन आले आहे, ज्यामध्ये 50, 60, 70 वयाच्या स्त्रिया खूपच स्मार्ट आणि एलिगंट दिसतील. सध्या अशा प्रकारच्या प्युअर मॉस साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. जास्त वयाच्या स्त्रियांवर सूट होणारे आणि शोभून दिसणारे असे 6 कलर यामध्ये उपलब्ध आहेत आणि प्रत्येक कलर हा युनिक आणि सुंदर आहे. फ्लॉवर प्रिंटमध्ये या साड्या खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात. या साडीवर सेक्विन जरी एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. डिझायनर ब्लाऊजमुळे या साडीतील लुक आणखीनच खुलून येतो. जास्त वयाच्या स्त्रिया प्रोग्राम्सना, कार्यक्रमांना अशा साड्या नेसून अगदी यंग आणि स्मार्ट नक्कीच दिसतील. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. जास्त वयाच्या स्त्रियांनी khadi, linen, cotton, cotton silk, Kota Doria, soft silk, malmal cotton, georgette, chiffon, Dola silk, muslin cotton, Chanderi, moss अशा साड्या निवडा. या साड्या बेस्ट असतात, सॉफ्ट असतात आणि लाईटवेट असतात. त्यामुळे या साड्यांचे अंगावर अजिबात ओझे जाणवत नाही. शिवाय या साड्यांमध्ये हवा खेळती राहते, त्यामुळे या साड्यांमध्ये गरमही होत नाही आणि दिसायलाही या साड्या रॉयल आणि क्लासी दिसतात. जास्त वयात अशा साड्यांची निवड करा, म्हणजे तुम्ही यंग, स्मार्ट आणि स्टायलिश नक्कीच दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.